आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडी परिसरातील बेकायदा होर्डिंग तात्काळ कारवाई करा, जितेंद्र कराडकर. विश्रांतवाडी, भैरवनगर, टिंगरेनगर आसपासच्या परिसरातील बेकायदा होर्डिंगचा डाटा आला असून अशा होर्डिंगवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी बहुजन समाज पार्टीचे जितेंद्र कराडकर यांनी पुणे महानगरपालिकेकडे केली आहे. पुढे त्यांनी असेही सांगितले की अशा अनेक बेकायदा होर्डिंगला राजकीय लोकांचा वरदहस्त असतो, त्यामुळे कारवाई होत नाही असा आरोप त्यांनी केला. मागील पंधरा दिवसांमध्ये मुंबई, घाटकोपरसह पुण्यामध्ये होर्डिंग पडण्याच्या घटना वाढल्या असून यामध्ये अनेक नागरिकांना जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे पुढील संभाव्य धोका टाळण्यासाठी अशा बेकायदा होर्डिंगवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा बहुजन समाज पार्टीतर्फे तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
दोन दिवसापूर्वी घाटकोपरमध्ये मोठा होल्डिंग पडलेलं आहे, सात आठ ते आठ जण मेलेले आहे, काही जखमी आहे. आज आपण विश्रांतवाडीमध्ये काय सांगणार आणि होल्डिंगच्या बद्दल काय माहिती देणार?
नमस्कार, मी जितेंद्र कराळेकर. खऱ्या अर्थानं जी होर्डिंग घाटकोपरमध्ये पडली ती लिम्का बुकमधली होर्डिंग होती, म्हणजे जगातील सर्वात मोठी होर्डिंग ती घाटकोपरमध्ये होती. त्याला दिलेला जो एरिया आहे तो एरियापेक्षा जास्त त्यांनी होर्डिंगला वापरला आणि त्याचाच परिणाम आज तिथं होर्डिंग पडली आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा नागरिकांचा जीव गेला. काही नागरिक ॲडमिट आहेत, म्हणजे अपंग असतील काय, आता त्यातनं त्या वाचवले सुदैवाने ते एक चांगलं झालं, परंतु जे दगावले आहेत ती पुन्हा विश्रांतवाडी परिसरामध्ये जे इनलिगल होर्डिंग आहेत त्यांचा सगळ्यांचा डेटा आपल्याकडे आलेला आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की ज्या इनलिगल होर्डिंग आहेत त्या तात्काळ काढून घेण्यात याव्या, अन्यथा बहुजन समाज पार्टीच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल.
काही राजकीय दबावाचा असा काहीतरी त्यांच्यामध्ये पार्टनर आहे असं सांगण्यात येतं.
नाही, हे खरं आहे की वास्तविक पाहता ज्या ज्या काही होर्डिंग आहेत त्याच्यामध्ये राजकीय वरद असतील, राजकीय लोकांचा हस्तक्षेप असतो आणि राजकीय लोकांचीच ही होर्डिंग असते, परंतु केवळ नामधारी व्यक्ती असतो आणि सगळं हे जे काही मलिदा आहे हे राजकीय लोक घेण्याचं काम करतात. माझं ते राजकीय लोकांना पण जाहीर नम्र आव्हान आहे की आपण लावलेल्या इनलिगल होल्डिंग्स त्या काढून घ्याव्यात, अन्यथा तुमच्याही विरोधात जाण्यामध्ये आम्हाला वेळ लागणार नाही.
समजा एक दोन दिवसात नाही काढण्यात आलं तर काय आपल्या भूमिका असणार पुढं?
सध्याची स्थिती इतकी वाईट झालेली आहे की टू व्हीलर टू व्हीलर धारक असेल किंवा फुटपाथवर चालणारी लोकं असेल, ते जीव मुठीत घेऊन चाललेले आहेत. ते जिथं थांबतात ना ते पहिले वर बघतात होर्डिंग आहे का, आणि जर होर्डिंग असेल तर ते तिथं पळ काढण्याचा प्रयत्न करत आहेत. पळ ह्यासाठी काढतात की बाबा जर समजा ती होर्डिंग आपल्या अंगावर पडली, शासन तर मदत करणार नाही, प्रशासन मदत करणार नाही, आणि तो जर करता असेल तर ते रस ते जे कुटुंब आहे ते रस्त्यावर येईल. त्यामुळे शासनाला पुन्हा एकदा कळकळीची आग्रहाची विनंती आहे की जे इनलिगल होर्डिंग आहे ते काढण्यात यावे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.